अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वरांसी. नमस्कार, सुस्वागतम. आपण श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या हरिपाठाचं चिंतन करीत आहोत आणि आज आपण पंधरावा आणि सोळावा असा अभंग बघणार आहोत. अभंग असा आहे: एक नाम हरी द्वैत नाम दुरी, अद्वैत कुसरी विरळा जाणे, समबुद्धी घेता समान श्रीहरी, शमदमावरी हरी झाला, सर्वाघटी राम देहादेही एक, सूर्य प्रकाशक सहस्त्र रश्मी, ज्ञानदेव चित्ती हरिपाठ नेमा, मागील मागील या जन्मा मुक्त झालो. माऊली म्हणतात, एक नाम हरी द्वैत नाम दुरी, अद्वैत कुसरी विरळा जाणे. काय झालं की एकदा एक माणूस होता आणि त्याला काही आजारामुळे त्याचा पाय कापावा लागला. मग त्याला खूप वाईट वाटलं, तो दुःखी झाला. आणि दुसरा एक माणूस होता, त्याला अकस्मात काही लाखांची लॉटरी लागली, त्याला खूप आनंद झाला आणि तो सुखी झाला. पण हे दोघंही जेव्हा रात्री निद्रादेवीच्या कुशीत गेले तेव्हा सगळंच विसरून गेले, सुख काय दुःख काय. तसंच माऊली असं म्हणतात की जेव्हा आपण भगवंताचे होऊन जातो, या देहातून निराळे होऊन जातो, तेव्हा त्यासाठी म्हटलंय एकनाम हरी द्वैत नाम दुरीत. तेव्हा द्वैत हे निघून जातं, अद्वैत कुसरी विरळा जाणे. सोनं घेतात तर सोनं काय, कधी पाटल्या, बांगड्या, चेन, गळ्यातलं, कानातलं, अनेक त्याचे दागिने वेगवेगळ्या आकाराचे तयार करतात. पण सोनं मात्र एकच असतं ना, त्या सोन्यापासूनच निरनिराळे आकार तयार होतात असं माऊलींना म्हणायचं आहे. समबुद्धी घेता समान श्रीहरी, शमदमावरी हरी झाला. बुद्धी बुद्धीची समता संयम हा सांभाळता आला पाहिजे, इंद्रिय निग्रह करता आला पाहिजे, शमदमावरी हरी झाला असं माऊली म्हणतात.
भगवंताचं दर्शन होण्यासाठी एक सक्षम, तरल, सुंदर असं भावपूर्ण मन लागतं आणि ते मन नामामुळे तयार होतं. सर्वाघटी राम देहादेही एक, सूर्य प्रकाशक सहस्त्र रश्मी. श्री रवींद्रनाथ टागोर यांच्या चरित्रातली एक कथा आहे की एकदा त्यांना खूप मोठा जागतिक स्तरावरचा पुरस्कार मिळाला आणि त्यांच्याकडे मान्यवरांची अभिनंदनासाठी जी आहे ती रे रीघ लागली. पण झालं असं की त्यांचे जे शेजारी होते ना ते नाही आले त्यांचं अभिनंदन करायला. राहून राहून त्यांच्या मनामध्ये हेच की शेजारी नाही आले, जरी खूप लोकांनी अभिनंदन केलं तरी. आणि मग ते दुसरे दिवशी सकाळी जे आहे ते समुद्रकिनारी फिरायला गेले. बघतात तर काय, अतिशय विलोभनीय असं दृश्य होतं. संपूर्ण समुद्र हा सोनेरी रंगाने चमचमत होता, जिकडे तिकडे सूर्याची सोनेरी अशी किरण होती. तेव्हा ते आनंदून गेले आणि त्यांनी काय पाहिलं की शेजारी एक खड्डा होता छोटासा, त्याच्यात सुद्धा सूर्याची जी आहे ती सोनेरी किरणच पडली होती. आणि त्यांच्या मनामध्ये आलं की सूर्य बघा कसा आहे, तो काही भेदभाव करत नाही. तो जसा सागरावर त्यांनी आपली छाया, आपला प्रकाश टाकला, तसाच एका छोट्याशा खड्ड्यावरही टाकला. आणि ते तिथून निघाले, झपझप झपझप पावलं टाकत घरी आले आणि सरळ शेजाऱ्याच्या घरी गेले. तो खुर्ची टाकून चहा पीत बसला होता, तिकडे गेले आणि सरळ त्याच्या पायाच पडले, त्याला नमस्कारच केला. तर तो म्हणाला, हो हे काय करता तुम्ही, एवढे मोठे कवी, एवढा मोठा पुरस्कार तुम्हाला मिळाला, खरं म्हणजे मीच यायला पाहिजे, मीच तुमचं अभिनंदन करायला पाहिजे. सर्व ठिकाणी सूर्य हा जो आहे तो कसा प्रकाशक आहे. स्वतःच्या देहामध्ये जेव्हा किरणांचा साक्षात्कार होतो की देहामध्ये त्याचं अस्तित्व हे प्रचितीला येतं. ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेम मागलिया जन्मा मुक्त झालो. पूजनीय बाबा बेलसरे असं म्हणतात की दोन प्रकारच्या बुद्धी असतात, आणि त्या म्हणजे एक देहबुद्धी आणि एक आत्मबुद्धी. दोघांच्याही वेगवेगळ्या ज्या आहेत त्या वासना असतात. देहबुद्धीची वासना ही लौकिक असते आणि तिला वाटतं पैसा, प्रपंच, मुलं बाळ, घर दार, गाडी या सगळ्यासाठी ती पण जन्माला घालते. आणि आत्मबुद्धीची वासना ही वेगळी असते. असं वाटतं खूप परोपकार करावा, हरिनाम संकीर्तन करावं, खूप पुष्कळसं अन्नदान करावं, जे गरजू आहेत त्यांना पैसे द्यावे, ती सुद्धा जी आहे आत्मबुद्धी ती सुद्धा तुम्हाला जन्माला यायला कारण होत असते. म्हणून माऊली असं म्हणतात, माग मागील या जन्मा मुक्त झालो. जेव्हा हरिपाठ हा चित्तामध्ये ठसतो तेव्हा यानंतरचे सगळे जे जन्म आहेत ते नाहीसे झाले असा त्याचा अर्थ आहे, असा बाबा बेलसरे यांनी आपल्याला हा अर्थ सांगितलेला आहे. आता अभंग जो आहे तो सोळावा घेऊया. हरी बुद्धी जपे तो नर दुर्लभ, वाचेशी सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण नामी उन्मनी साधिली, तयासी लाधली सकळ सिद्धी. सिद्धिबुद्धी धर्म हरिपाठी आले, प्रपंची निवाले साधू संगे. ज्ञानदेवी नाम रामकृष्ण ठसा, येणे दश दिशा आत्मा राम. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ, वाचेसी सुलभ रामकृष्ण. सद्गुरू केव्हा जवळ करतात? जेव्हा एखादा भक्त त्यांच्या नामस्मरणाने भावानी अतिशय जवळ असतो आणि त्याला सद्गुरूंचं जे मोठेपण आहे ते कळलं असतं ना तेव्हा. गुरु नानक, श्री गुरु नानक यांच्या चरित्रातली एक कथा आहे. एकदा त्यांनी आपल्या हातामध्ये म्हणजे मुठीमध्ये एक वस्तू घेतली आणि आपला मुलगा श्रीचंद्र याला बोलवलं आणि म्हटलं, देख तो मेरी मुट्ठी में क्या है. म्हणाले, उसमें क्या है, चांदी का सिक्का है. दुसऱ्या मुलाला बोलवलं, त्यांनी तेच उत्तर दिलं. अनेक जणांना बोलवलं, सगळ्यांनी तेच उत्तर दिलं. पण त्यांचे एक परमशिष्य होते लहानजी म्हणून, त्यांना बोलवलं आणि विचारलं, कहतो मेरी मुट्ठी में क्या है. तेव्हा तो काय म्हणाला? तो म्हणाला, गुरुदेव आपकी मुर आपकी मुट्ठी में तो दुनिया की बरकत है. हे सगळं कशामुळे साध्य होतं? तर नामामुळे. आणि सत्ता सर्व ही सद्गुरूची हा प्रत्यय जो आहे तो येतो असं माऊली म्हणतात. रामकृष्ण नामी उन्मनी साधिली, तयासी लाधली सकळ सिद्धी. माऊली म्हणतात, मन हे उन्मन झालं की ते भगवत स्वरूप हे होत असत. समर्थ रामदास स्वामींच्या चरित्रातली एक गोष्ट आहे. त्यांचा एक भक्त होता धोंडीबा नावाचा, धनगर होता तो. त्यांनी एकदा समर्थ रामदास स्वामींचं प्रवचन ऐकलं आणि त्याच्यामध्ये ऐकलं की मन हे उन्मन झालं पाहिजे. आणि म्हणून तो समर्थ रामदास स्वामींकडे गेला आणि त्यांना म्हटलं, माझं मन कसं उन्मन होईल तुम्ही जे प्रवचनात सांगितलं त्याप्रमाणे. समर्थ त्याला म्हणाले, तू असं कर, आपल्या मनाचं अजिबात ऐकू नकोस, म्हणजे तुझं मन उन्मन होईल. मग तो निघाला, भोळा भाविक भक्त, आणि घरी जायचं होतं त्याला. मग तो म्हणाला, बहुतेक आपलं मन म्हणतंय घरी जायचं, मग नको, नाही जायचं. मग त्याला थोड्या वेळाने वाटलं की भूक लागलीये, म्हणून तो भाकरी सोडून खायला बसला. तो म्हणाला, नाही, मन मागतंय, भूक लागलीये मनाला, मन म्हणतंय, नाही नाही, मनाचं ऐकायचं. असं करता करता तो काहीच करू शकेना. म्हणून जवळच मारुतीचं देवालय होतं, तिथे तो गेला आणि त्यांनी श्री राम नामाचा अखंड जप करू लागला. आणि जप करता करता त्याचं मन हे उन्मन जे आहे ते होऊन गेलं. म्हणून माऊली असं म्हणतात, रामकृष्ण नामी उन्मनी साधली, तयासी लाधली सकळ सिद्धी. सिद्धिबुद्धी धर्म हरिपाठी आले, प्रपंची निवाले साधू. सिद्धी बुद्धी धर्म हा हरिपाठामध्ये सामावलेला आहे. प्रपंची निवाले साधू संगे. साधूंची संगत जेव्हा होते तेव्हा प्रपंचामध्ये ना मन अतिशय धगधगत असतं. त्याच्या अनेक मागण्या असतात की ज्या कधीही पुऱ्या होत नाहीत. प्रपंचातल्या इच्छांना कधीही अंत नसतो. तिथे शांतता येते आणि शांतता आली की मग काय आहे, मग तो भगवंत आपोआप जो आहे तो जवळ येतो. ज्ञानदेवी पाठ रामकृष्ण ठसा, तेणे दश दिशा आत्मा राम. वृक्षाचे ही पानं हाले त्याची सत्ता, असं संत तुकाराम महाराज म्हणाले. तशी ही सत्ता जी आहे या विश्वावर, या चराचरावर, ती सद्गुरूंची आहे. असा ठसा एकदा मनामध्ये ठसला की सर्वत्र जो आहे तो भगवंत हा दिसू लागतो. अभंग सतरावा. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा. तपाचे सामर्थ्ये तपिन्नला अमुप, चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे. मातृपितृ भ्राता सगत मातृपितृ भ्राता सगोत्र अपार, चतुर्भुज नर होऊन ठेले. ज्ञानगूढरम्य ज्ञानदेवा लाधले, निवृत्तीने दिले माझ्या हाती. हरिनाम कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा. काय असतं की माणूस जेव्हा जन्माला येतो तेव्हा त्याला स्वतःचा, त्याच्या देहाला असा एक गंध असतो आणि त्या गंधाला मनुष्य गंध असं म्हणतात. म्हणजे देवाची पूजा जेव्हा करायची असते ना तेव्हा पण एक विधी सांगितलाय की देवाजवळ जाताना हा मनुष्य गंध आहे जो नाही सावावा. आपण जेव्हा एखाद्या प्राणी संग्रहालयात जातो तेव्हा आपल्याला उग्र असा त्या प्राण्यांच्या अं, गंधाची जाणीव होते आणि आपोआप आपण आपोआप नाकावरती हात धरतो. तर काय होत जातं, त्या मनुष्य गंधाला, जो मनुष्य गंध असतो शरीराला, त्यामुळे देवता ज्या आहेत त्या लवकर जवळ येत नाहीत. पण जेव्हा कोटी कोटी जप होतो तेव्हा तनुस्थान जे आहे ते शुद्ध होतं आणि त्याची जागा मग सुगंध घेतो. संतांच्या शरीराला एक प्रकारचा सुगंध असतो. त्यांचं शरीर एखाद्या तान्ह्या बाळासारखं कोमल आणि मऊ असतं आणि ते जिथे जातील ना तिथे तो सुगंध येतो. तसा देह होतो, तसा पवित्र देह असं माऊली म्हणतात आहे. काय होतं की आपण हार आणतो फुलांचे घरी, ते घालतो, मोगऱ्याचं फुल असो, निशिगंधाचं फुल असो. फुल झाडावरून तुटून किती बरा वेळ झाला असतो, खूप वेळ झाला असतो, तरी फुलांचा देठ तुटला तरी गंध मात्र कायमच राहतो की नाही. मग पवित्र जो देह असतो तो गेला, त्यांनी जरी हा देह सोडून दिला तरी त्याचा देह हा सामान्य माणसाप्रमाणे कुजत नाही, तर त्याला एक अलौकिक असा सुगंध येतो, तो पवित्र तो देह. तपाचे सामर्थ्ये तपिन्नला अमुप, चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे. स्वामी राम यांची एक गोष्ट आहे. एकदा ते हिमाचल प्रदेशामध्ये आपले मित्र सरदार पूरण सिंग यांच्याकडे गेले होते. डोंगराळ भागात त्यांचं छोटंसं घर झोपडी वजा होतं आणि तिथे रात्री झोपले, सगळीकडे शांतता होती आणि त्यांच्या मित्रांना राम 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 असा आवाज यायला लागला. म्हणून त्यांनी इकडे तिकडे पाहिलं की कोण घेतंय हे नाम, आतापर्यंत तर असा अनुभव नव्हता. म्हणून त्यांनी कंदील घेऊन ते बाहेर गेले, शोधून आले, पण कुठेच नाही. मग जसं जसं त्यांना त्या स्वामी रामच्या खोलीतून जो आवाज येत होता म्हणून तिथे गेले, तिथे गेले आणि पाहिलं तर काय, स्वामीजी गाढ झोपले होते आणि त्यांच्या शरीरातून जे आहे पेशी पेशीमधून नाम हा निनादत होता. तपाचे सामर्थ्ये तपिन्नला अमुप, चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे. मातृपितृ भ्राता सगोत्र अपार, चतुर्भुज नर होऊ न ठेवे. आपण सगळे जे आहोत ते ऋणानुबंधी जीव आहोत, पण एकाने जर कोणी घराण्यामध्ये तपश्चर्या केली तर त्याच्या घरातले सगळे मातृ पितृ भ्राता सगोत्र अपार यांचा उद्धार होतो. ज्ञानगूढ गम्य ज्ञानदेवा लाधले, निवृत्तीने दिधले माझ्या हाती. माऊली असं म्हणतात की माझे सद्गुरू निवृत्तीनाथ यांनी ज्ञानाचा उदय होईल असं ज्ञान माझ्या हाती दिलं. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.